ग्रामपंचायत सदस्य पदाचा गैरवापर, भारतीय सैनिकाच्या आईच्या जागेचे अतिक्रमण काढले आणि स्वतःच्या जागेचे अतिक्रमण कायम. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. ग्रामपंचायत सदस्याने पदाचा गैरवापर करत भारतीय सैनिकाच्या आईचे अतिक्रमण काढून स्वतःचे मात्र अतिक्रमण कायम ठेवले व याविरोधात शेवंताबाई लक्ष्मण बनसोडे यांनी स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करण्याचा दिलेला इशारा पाहता या परिवाराला न्याय मिळावा यासाठी MEHKAR panchayat समितीसमोर तीन महिलांचे अनोखे लक्षवेधी आंदोलन. या महिलांमध्ये सौ मोनिका अनिल लांभांडे, सौ रुक्मिणा गजानन बोरकर, सौ चंद्रकला गोविंदा बनसोडे या नातेवाईक महिलांनी स्वतः साखळदंडात जखडून व निवेदनाच्या प्रती गळ्यात घालून तसेच तोंडावर काळी पट्टी बांधून निषेध आंदोलन केले आहे. यांच्या निवेदनानुसार आधरुंड तालुका MEHKAR येथील गावामध्ये बऱ्याच लोकांनी राहण्यासाठी एफ क्लासवर अतिक्रमण केलेले आहे. त्यामध्ये शेवंताबाई लक्ष्मण बनसोडे भारतीय सैनिकाच्या आईने सुद्धा राहण्यासाठी अतिक्रमण केले होते. परंतु गावातील ग्रामपंचायत सदस्य पंजाब देशमुख या व्यक्तीने बळाचा वापर करून सदर अतिक्रमण स्वतः त्या ठिकाणी असलेले टीन व लोखंडी पाईप उपटून फेकले. परंतु स्वतःचे त्याच जागेच्या बाजूला स्वतः पंजाब देशमुख यांनी जे व्यवसायाकरिता अतिक्रमण केले ते मात्र कायम आहे. याविरोधात न्याय मिळावा म्हणून आज MEHKAR panchayat समितीसमोर हे अनोखे आंदोलन झाले. सध्या स्वातंत्र्यदिनी एका भारतीय सैनिकाच्या आईला जागेसाठी आत्मदहन करावे लागेल काय, याविषयी संपूर्ण MEHKAR तालुक्यात हा एकच विषय चर्चेचा झाला आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
लक्षवेधी आंदोलन करत आहात, या लक्षवेधी आंदोलनाची आपली तुमची प्रमुख मागणी काय आहे?
अतिक्रमण जे आमचं घेतलेलं आहे ते त्यांना परत मिळावं.
कोणाचं अतिक्रमण नाव?
शेवंताबाई बनसोड.
यांचं अतिक्रमण कोणी काढलेलं आहे?
गावातील सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य, त्यांनी घेतलेला आहे.
बरं, प्रशासनाला या अगोदर तुम्ही काही लेखी अर्ज केले होते का?
हो, अर्ज दिलेले आहे.
जे तुमच्या गळ्यामध्ये लटकवलेले तेच अर्ज आहे.
निवेदन हा हे सर्व निवेदन दिलेले आहे.
बरं, प्रशासनाकडून तुम्हाला काही प्रतिसाद?
देणार आहे म्हटले, अजून काही दिलं नाही त्यांनी लेखी काही.
सध्या आंदोड या ठिकाणच्या काही महिला या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन करत आहेत की त्यांच्या माहितीनुसार की त्या गावामध्ये एका ग्रामपंचायतच्या सदस्यानं एका फौजी माणसाच्या आईचं अतिक्रमण काढून टाकलेलं आहे. वास्तविक पाहता त्याला तो कोणताही अधिकार नव्हता, परंतु त्या ग्रामपंचायत सदस्यानं स्वतः वडिलाच्या नावाखाली स्वतः अतिक्रमण केलेले आहे, परंतु त्याचं अतिक्रमण सध्या काढलेलं नाही. आणि ग्रामपंचायतमध्ये आम्ही जी माहिती घेतली की ग्रामपंचायतच्या माहितीच्या आधारावर असं माहित झालं की या माणसाची जे अतिक्रमण केलेले होते ग्रामपंचायतनं ताब्यात घेतलेले आहे, परंतु ग्रामपंचायत सदस्याचं अतिक्रमण आपली ग्रामपंचायत या ठिकाणी ते काढत नाही आणि ते ताब्यात घेत नाही. आणि ह्या महिला ज्या उपोषण आपलं आंदोलन करते याविषयी आपलं काय मत आहे?
ग्रामपंचायतने जे अतिक्रमण काढायचे त्या संदर्भात संबंधिताला नोटीस दिलेली आहे. ते आम्ही त्याला 2 नोटीस दिल्यानंतर ते आम्ही पुढची कारवाई ग्रामपंचायतला सांगितली आणि ती ग्रामपंचायत कारवाई करेल. तिथे जे जे काही अतिक्रमणधारक आहे त्या सगळ्यांवर कारवाई करायला आपण ग्रामपंचायतला सांगितलेलं आहे.
बरं, जे ग्रामपंचायत सदस्यानं या बनसोडबाईचं अतिक्रमण काढलेलं त्याला तो अधिकार होता का? आणि त्याला नसताना सुद्धा आपण त्यावर काय कारवाई करणार आहात त्या सदस्यावर संबंधित?
नाही, ग्रामपंचायतने जी कारवाई करेल त्या संदर्भात आपण बोलू शकतो. एखाद्या व्यक्तीने वैयक्तिक याचं केलं तर आपण ते काय सांगू शकत
तुमचं म्हणणं ठीक आहे, वैयक्तिक आहे, परंतु तो सध्या संवैधानिक पदावर म्हणजे ग्रामपंचायतचं सदस्यपद हे संवैधानिकच आहे आणि संवैधानिक पदावर असलेल्या माणसानं असं कृत्य करणे योग्य आहे का मग?
नाही. जरी पद असलं तर नाही, तसं केलं तर संबंधित त्या व्यक्तीनं पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी किंवा संविधानिक मार्ग अवलंबावा.
तर हे आहेत पंचायत समितीचे बीडीओ खरात साहेब, यांनी आपल्या प्रतिक्रिया आपल्या माध्यमाशी या ठिकाणी.